दोन हजार सोळा मध्ये आलेला सैराट सिनेमा सैराट सिनेमातले आरची परशा त्या काळात या दोघांची क्रेझ लय होती आरची आणि परशा अजूनही तुम्हाला आठवत असते आणि त्यांचा रक्तरंजित शेवटही आठवत असते असंच एक सैराट प्रकरण घडलंय खानदेशातल्या जळगाव मध्ये पाच वर्षांपूर्वी प्रेमविवाह केलेल्या मुकेश चिरसाटचा त्याच्या सासरच्या मंडळींनी खून केलाय आणि तोही भर चौकात काय आहे हे सगळं प्रकरण आणि त्याचा शेवट कसा झाला चला तर मग जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून नमस्कार मी यशस्वी मुळे तुम्ही बघत आहात जर तुम्ही महाराष्ट्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करून घ्या तसंच नोटिफिकेशनचं बटन दाबायला विसरू नका जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या व्हिडिओची अपडेट सतत मिळत राहील जळगाव शहरातल्या पिंपराळा हुडको भागात मुकेश रमेश शिरसाट नावाचा तरुण राहत होता याच भागात पूजा बनसोडे नावाची तरुणी देखील राहत होती एकाच परिसरात असल्यामुळे दोघांची एकमेकांची लहानपणापासून मैत्री होती पुढे या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं मुकेश आणि पूजा एकमेकांच्या प्रेमात पडले एकमेकांसोबतच पूर्ण आयुष्य काढायचं अशा शब्दा त्या दोघांनी घेतल्या पण ज्यावेळी मुकेश आणि पूजाच्या प्रेमाची कुणकुण पूजाच्या कुटुंबियांना लागली तेव्हा पूजाचे कुटुंबीय चिडले त्यांनी मुकेश आणि पूजाच्या प्रेमाला विरोध केला पण मुकेश आणि पूजा एकमेकांपासून दूर राहण्यासाठी तयार नव्हते अशातच पाच वर्षांपूर्वी मुकेश आणि पूजानं पळून जाऊन लग्न केलं पण बनसोडे कुटुंबाला म्हणजेच पूजाच्या घरच्यांना हे लग्न काही मान्य नव्हतं बनसोडे कुटुंबियांनी या लग्नाला विरोध केला बनसोडे आणि शिरसाट या दोन्ही कुटुंबांमध्ये त्यावेळी मोठा वाद झाला होता असं स्थानिक लोक सांगतात मात्र पोलिसांच्या मध्यस्थीने हा वाद मिटवण्यात आला होता मात्र मुलीने पळून जाऊन लग्न केलं हे बनसोडे खटकत राहिलं त्यामुळे बनसोडे कुटुंबियांनी वारंवार मुकेशला आणि त्याच्या घरच्यांना त्रास देण्याचा प्रयत्न केला गेल्या पाच वर्षात कोणत्या ना कोणत्या कारणाने पूजाच्या माहेरचे लोक हे मुकेश आणि त्याच्या घरच्यांना त्रास देत राहिले पण त्यांचा डाव हा मुकेशला संपवण्याचा होता हे उघड झालं जानेवारी रोजी चुलते हे बऱ्याच दिवसांपासून मुकेशला संपवण्याचा डाव आखत होते रविवार असल्यामुळे मुकेश घरीच राहणार हे त्यांना माहीत होत त्यामुळे त्यांनी शनिवारी रात्री सर्व तयारी करून वीस ते पंचवीस जणांचा जमाव जमवला होता रविवारी मुकेश हा सकाळी घराच्या बाहेर पडला आणि तीच संधी पूजाच्या माहेरच्या लोकांनी साधली मुकेश गाढे चौकात येताच त्याच्यावर कोयते चॉपर आणि रॉडने हल्ला चढवला मुकेशवर पूजाच्या माहेरच्या लोकांनी हल्ला चढवला ही बाब लक्षात आल्यानंतर मुकेशचा भाऊ चुलता चुलती आणि दोन चुलत भाऊ सगळ्यांनी मुकेशला वाचवण्यासाठी धाव घेतली मात्र पूजाच्या माहेरच्या लोकांनी त्यांच्यावर देखील हल्ला चढवला आणि त्यांना देखील गंभीर जखमी केलं दरम्यान या हल्ल्यामध्ये मुकेश हा रक्ताच्या थारोळात पडला होता त्याला तत्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं मात्र तिथे डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केलं पुढे या घटनेची माहिती मिळता स्थानिक पोलीस हे घटनास्थळी दाखल झाले या प्रकरणी दहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला तसंच त्यातल्या सात जणांना ताब्यात देखील घेण्यात आलं त्यांची नावं सतीश केदार सुरेश बनसोडे विशाल गांगले प्रकाश सोनवणे अविनाश सुरवडे अशी आहेत त्यासोबतच एका अल्पवयीन मुलाला देखील या प्रकरणात ताब्यात घेण्यात आलाय मात्र या घटनेनंतर मुकेशच्या आई यांनी प्रशासनाकडे न्यायाची मागणी केली आहे माझं लेकरू मारलं माझ्या लेकराच्या मारेकरांना फाशी द्या अशी मागणी मुकेशच्या आई उज्वला शिरसाठ यांनी केली आहे तर मुकेशचे चुलते निळकंठ शिरसाट हे चांगलेच आक्रमक झाले आहेत आमच्या पोराला मारलं तुमचेही एक दोन खलास करू असं निळकंठ शिरसाट यांनी म्हटलंय आता मुकेशचे चुलते निळकंठ शिरसाट यांच्या या खुल्या इशाऱ्यानंतर जळगाव शहरात आणखी रक्ताचे पाठ वाहणार का अशी भीती व्यक्त केली जाते तसंच सध्या परिसरात आणि संपूर्ण जळगाव शहरात तणावाचं वातावरण आहे आता हे प्रकरण कुठपर्यंत जाणार हे तर वेळ आल्यावरच कळेल तोपर्यंत यावर तुमच्या प्रतिक्रिया काय ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा धन्यवाद